Pen तालुक्यातील वाशी येथे घरफोडीची घटना घडली असून चोरट्यांनी 1,34,000 रुपयांच्या सोन्याच्या दागिन्यावर डल्ला मारला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही घटना वडखळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत 8 फेब्रुवारी संध्याकाळी 7:30 ते 9 फेब्रुवारी संध्याकाळी 7:30 या कालावधीत घडली. फिर्यादी हे आपल्या कुटुंबासह घराबाहेर गेले असता अज्ञात चोरट्यांनी संधी साधत घरफोडी केली. चोरट्यांनी समोरील दरवाजाच्या कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश केला आणि कपाटाचे लॉक तोडून दागिने लंपास केले. या घटनेची फिर्याद वडखळ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून गुन्हा नोंदवला आहे. सदर प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव करीत आहे.
हे पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील वाढत्या रिक्षा चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने सिनियर PI Thackeray यांनी रात्री गस्त वाढवलेली होती. 10 तारखेला या फेब्रुवारी 10ला त्यांच्या पोलीस स्टेशनचे 3 कर्मचारी वाघमारे, वायकर आणि चौधरी हे रात्र गस्त करत असताना एक इसम त्यांना संशयित त्याची हालचाल दिसून आली. तेव्हा त्याच्याकडे त्यांनी चौकशी केली तर त्याचं नाव निसार सत्तार खान असं आढळलं. तो बुलढाण्याचा मेहकर इथला राहणार असल्यास त्यांनी सांगितलं आणि पोलिसांना अधिक संशय आला असता कसून त्याच्याकडे तपास केला तेव्हा त्यांनी एक रिक्षा चोरल्याचं सांगितलं. मग त्याला अटक करण्यात आलं. पुन्हा इंट्रोगेशन पनवेल शहर पोलिसांनी केलं तर त्यांनी पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून 10 रिक्षा, कळंबोली पोलीस स्टेशनच्या हद्दीतून 4, कामोठे पोलीस स्टेशनच्या हद्दीतून 3 अशा 17 रिक्षा चोरल्याचं कबूल केलं. म्हणजे एका या सराईत चोराला पनवेल शहर पोलिसांनी रात्रगस्तीच्या वेळी ताब्यात घेतल्यामुळे 17 गुन्हे उघडकीस आले. आणखी एक रिक्षा मिळाली त्याच्याकडे, पण त्याचं नंबर व्हेरीफाय करून ती कुठून चोरली याची खात्री करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. या सगळ्या रिक्षा हा आरोपी मेहकरला त्याच्या मूळ गावी जाऊन तिथं विकायचा, तिथं सांगायचा की या स्क्रॅपच्या रिक्षा आहेत आणि मग ते पैसे मिळवायचा. त्याच्यावर काही कर्ज होतं, त्या कर्ज प्रकरणाला कंटाळून हे रिक्षा चोरी मी करायचो असं त्याचं सांगणं आहे. त्या पद्धतीनं त्याला मोबदला मिळायचा. त्याला जुगाराचाही नाद होता, त्या भानगडीत त्यांनी कर्ज घेतलं आणि त्याचा शॉर्टकट हा सोपा पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून. म्हणजे याला जर अटक केली नसती तर हा प्रकार पुढेही चालू राहिला असता.
यात त्याला सहकार्य कोणी केलं आणि या ठिकाणाहून गाडी?
तो एकटाच गाड्या चोरायचा आणि एकटाच चालवत तो तिकडे न्यायचा आणि मेहकर बुलढाण्यावाले त्याला दावाही समजायचे. त्यामुळे त्याच्या याच्यावर तो नोटरीचा कागद तयार करायचा की ही मी स्क्रॅपमधून आणली, समोरच्याला तो विकायचा.
सर, पनवेल शहर पोलिसांनी मग कशा प्रकारे त्याला ट्रॅक करून तिकडनं अटक केली?
नाही, अटक इथंच केली ना, रात्रगस्ती दरम्यानच अटक केली.
गाड्या
मग त्याला घेऊन गेले तिकडे आणि मग त्यांनी कोणाकोणाला विकली, मग तिथून त्या ताब्यात घेतल्या रिक्षा.
बुलढाणा.
आता ह्या रिक्षा आपण बाकी कागदोपत्री कारवाई पूर्ण करून मूळ मालकालाही देणार आहे लवकरात लवकर, जेणेकरून सगळे ते मालक रिक्षा चालक गरीब व्यावसायिक आहेत, त्यांनाही त्याच्यातून रिलीफ मिळेल आणि आपल्या इथल्या रिक्षा चोरी पण थांबतील.
आता काही रिक्षांवर नंबर नाही आहेत, नंबर पुसलेले आहेत, तर आपण मालकाचा शोध कसा घ्याल?
आता 17 रिक्षाचं व्हेरीफाय झालं, गुन्हा आपल्याकडे दाखल आहे, त्याच्यातले फिर्यादी आहेत, त्यामुळे ते व्हेरीफाय झालं. एकाच रिक्षाचं व्हेरीफाय होणं बाकी आहे.